अण्णा है तो सबकुछ मुमकिन है! आजरेकरांच्या अपेक्षांचा शिखरबिंदू. आजरा नगरपंचायत निवडणुकीत अशोकअण्णा चराटींचा बदलणार रोल. नगराध्यक्ष पदासाठी स्वतः रिंगणात उतरल्याने निवडणुकीची उत्सुकता पोहोचली शिगेला. आजरा शहरातील राजकारणात गेल्या दोन दशकांपासून किंगमेकर म्हणून ओळख निर्माण करणारे अशोकअण्णा चराटी आता थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेत. ग्रामपंचायतींपासून नगरपंचायतीपर्यंतच्या सत्तेच्या प्रवासात अनेक नेतृत्व घडवणारे, पक्षनिहाय समीकरणे साधणारे आणि विकासाला प्राधान्य देणारे व्यक्तिमत्व म्हणून अशोकअण्णा यांचं नाव आजरा शहरात आदरानं घेतलं जातं. ग्रामपंचायतीच्या कारभारात आपल्या वडिलांप्रमाणेच पारदर्शकतेचा आणि प्रामाणिकतेचा वारसा जपणारे अण्णा हे आजरा शहराच्या विकासासाठी सदैव झटले. त्यांचे पिताश्री स्वर्गीय काशीनाथ अण्णा चराटी यांनी सहकारी संस्थात्मक चळवळ आणि ग्रामपंचायतीच्या नेतृत्वातून तीन दशकांहून अधिक काळ विकासाचा पाया घातला होता. त्याच परंपरेत अण्णा स्वतःही कार्यरत आहेत. पण कोणतंही पद किंवा सत्तेचं आकर्षण न ठेवता ग्रामपंचायतीच्या कार्यकाळात सदस्य असूनही अण्णा यांनी नेहमी विकास केंद्रित भूमिका घेतली. शहराच्या प्रत्येक प्रभागात रस्ते, पाणी पुरवठा, शैक्षणिक संस्था आणि सांस्कृतिक सुविधा या सर्व क्षेत्रांमध्ये त्यांनी आपल्या संपर्कातून आणि दृष्टिकोनातून विकासाचं नवे अध्याय घडवले. अण्णाभाऊ संस्था समूह त्यांच्या नेतृत्वाखाली आजही आजरा शहरात शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रात आपली घौडदौड कायम ठेवून आहे. समाजोपयोगी प्रकल्पांपासून ते विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहाय्य, क्रीडा सांस्कृतिक कार्यक्रमांपासून आरोग्य शिबिरांपर्यंत अण्णा यांचा सहभाग सर्वत्र जाणवतो. नगरपंचायत स्थापन झाल्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत त्यांनी आपल्या रणनीती आणि लोकसंपर्काच्या बळावर कन्या ज्योत्स्ना चराटी पाटील यांना नगराध्यक्ष आणि आलम नायकवडी यांना उपनगराध्यक्ष बनवून आपली किंगमेकर ही ओळख अधोरेखित केली होती. पण यावेळी समीकरणच वेगळं आहे. अण्णा स्वतःच मैदानात उतरत आहेत. आजरा नगरपंचायतीतील सतरा प्रभागांसाठी तयारीला सुरुवात झाली असून गल्ली मोहल्ल्यांमध्ये बैठकांमधून अण्णा यांच्या उमेदवारीबाबत उत्साहाचं वातावरण आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिकांपासून ते ज्येष्ठ मतदारांपर्यंत एकच चर्चा रंगतीये. यावेळी अण्णा स्वतः नगराध्यक्षपदी आले पाहिजेत. सध्या शहरात रस्ते, गटारी, पाणी पुरवठा आणि कचरा व्यवस्थापन या मूलभूत प्रश्नांवर नागरिक नाराज आहेत. नगरसेवकांची कारभारातील निष्क्रियता आणि दोन अडीच वर्षांपासून ठप्प पडलेले प्रशासन पाहता नागरिकांना आता मजबूत आणि सक्षम नेतृत्वाची गरज जाणवते. आणि हे नेतृत्व कोण देऊ शकते याबद्दल आजरेकरांच्या मनात एकच नाव आहे, अशोकअण्णा चराटी. त्यांच्या व्यक्तिमत्वात शिस्त, समन्वय, विकासाचा दृष्टिकोन आणि जनतेशी नातं जोडणारी माणुसकी आहे. त्यामुळे आजरेकरांच्या मनात आज एकच भावना दाटून आली आहे, अशोकअण्णा है तो सब कुछ मुमकिन है.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.